नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र वाशिम जिल्ह्यातून आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
मी ज्ञानेश्वर वैजनाथ गीते, मुक्काम पोस्ट गायवड, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम येथून बाग बघण्याकरता आलो आहे.
तर सर, आता आता तुम्ही इथं आलात माझ्याकडं, तर म्हणजे कसं काय आलात एवढ्या दूर? आता आपल्या वाशिमवरून इतक्या दूरून समजा चारशे किलोमीटर अंतरावरून आलात तुम्ही.
यूट्यूबवर व्हिडिओ बघता बघता आलो इथपर्यंत.
आता तुमच्या तूर, ज्वारी किंवा सोयाबीन, चना, हरभरा घेणारे शेतकरी तुमच्या भागात, त्या उत्पादनात समजा आणि आमच्याकडं जी समजा आता इस्रायल पद्धतीनं हे पेरू बागेची फळशेती समजा आम्ही करतोय, तर ह्याच्यामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला समजा?
भरपूर फरक जाणवला, कारण सोयाबीन ही एकरी आठ पोते किंवा दहा पोते होते, तूर एकरी तीन पोते.
हा, तर आता
पण पेरू बाग हा जर तुम्ही एकराचं जर नियोजन सांगितलं,
ज्यावेळेस आपण म्हणजे पेरू शेती करतोय, जवळपास आठ वर्षाचा अनुभव घेऊन मी ह्या क्षेत्रामध्ये काम करतोय, तर भरपूर ठिकाणी आता तुमच्या भागात सुद्धा मंगळूर पिरला सुद्धा आपण एक एक अतिशय सुंदर बाग डेव्हलप करून दिलेली. म्हणजे जुनी बाग म्हणलं तर दोन तीन वर्षाची तुमच्या भागात आहे माझी. आपल्या पेरू शेतीमध्ये जो खर्चाचं तारतम्य आहे त्याचं बरंचसं व्हिडिओ सांगितलेत आपण, म्हणजे व्हिडिओत माहिती दिली बऱ्याचशा. तर आजच्या व्हिडिओत आता आपण इथं आपल्या ही जी बाग आहे आता जवळपास ह्याच्यावर फळाची संख्या मोजली आपण, तर अंदाजे किती फळं होती ही?
आठ वर्षाची, हो, दोनशे ते अडीचशे फळ आहे.
तर आता एवढी मोठी फळसंख्या आहे समजा, आता बघताना असं वाटतं की एवढा माल फुगतो का नाही. समजा आपण दीडशे सव्वाशे दीडशे आता एवढं मोठ्या झाडाला धरू शकतोय समजा, तर सरासरी आपल्याला तीनशे ग्रॅमचंच फळ बनवायचंय. तीनशे प्लस समजा तीनशे ते चारशे ग्रॅम साईजला मार्केटमध्ये पण चांगली डिमांड असते आणि शेतकऱ्याला पण तो परवडतो. आपण दोनशे ग्रॅम किंवा दीडशे ग्रॅमचा माल तोडला तर तो परवडत नाही, कारण त्या फोमनेटचा त्याची मजुरी किंवा जो खत व्यवस्थापनाचा खर्च आहे तो त्या मानाने जास्त असतो. तर ज्यावेळेस आता आपण तीनशे ग्रॅम साईजचं फळ आपल्याला काढायचं असेल पेरू शेतीतून, त्यावेळेस आपलं झाड पण हेल्दी राहणं महत्वाचं असतं. म्हणजे सर्वात महत्वाचं साधारणपणे शंभर जर फळं धरायचे म्हणलं एका झाडावर, तर ते एक वर्षाच्या पुढच्या वयाचं समजा दीड वर्षापासून पुढच्या झाडाला आपण शंभर शंभर हम्म.
तर त्या झाडाचं वय किती असलं पाहिजे? जसं दीड वर्षाचं झाड जर असेल तर त्या झाडाची फळ क्षमता ही शंभरच्या आतमध्ये ठेवावं लागेल कमीत कमी.
हो हो हो. तर आता ज्यावेळेस आपण झाडाची फळसंख्या जास्त ठेवतो त्यावेळेस त्याचं फर्टिगेशन सुद्धा महत्वाचं असतं, म्हणजे खत व्यवस्थापन त्याला जे करतो आपण ते खूप महत्वाचं असतं.
आणि जमिनीची मशागत हा एक पार्ट येतो त्याच्यामध्ये.
हम्म.
तर जमिनीच्या मशागतीसाठी आपल्याला जे आपल्या फळबागेतलं अंतर आहे ते आपल्याला ट्रॅक्टरने मशागत त्यात करता यावी अशा पद्धतीचं असावं. तर नऊ बाय चार अंतर आपण ठेवून त्याची मशागत पण व्यवस्थित होती.
छोट्या ट्रॅक्टर वगैरे जाऊन.
आणि ज्यावेळेस मशागत होईल, जमीन स्टार्च होईल, असा कन्सेप्ट आहे की आपण वर्षातनं एकदा का होईना नांगरट करतो शेताची, तर तशा पद्धतीनं एकदा का होईना मशागत झाली पाहिजे वर्षातून.
हम्म. हम्म. हम्म.
मग छाटणी केल्या केल्या आपण मशागत करतो. त्याच्यानंतर भरपूर शेणखत हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे पेरू शेतीमध्ये. तर एकरी पाच ते दहा टोल्या शेणखत ह्याला आवश्यक आहे. ज्यावेळेस आपण एका झाडावर दीडशे दीडशे फळं जर घ्यायची आणि ती मोठी करायची त्याच्यासाठी.
जर घ्यायचे म्हटलं तर. हम्म. तर त्याच्यासाठी शेणखत मग
आता बरेचसे शेतकरी असं करतात की बागेकडून अपेक्षा त्यांची मोठी असते, समजा फळसंख्या दीडशे दीडशे धरतात आणि खायला कमी, त्यामुळं माल मग साईज घेत नाही, मग ते आपलं नियोजन बिघडतं.
खायला कमी आहे. हम्म, हम्म.
जो धरलेली अमाऊंट असते किंवा जे शेतकऱ्याच्या मनामध्ये फिगर असते की आपल्याला अपेक्षित माल आहे पस्तीस टन मिळाला पाहिजे एकरात किंवा तीस टन मिळाला पाहिजे, वीस टन मिळाला पाहिजे, ती फिगर भेटत नाही. त्याचं हे कारण आहे. तर आपलं खत व्यवस्थापन सुरुवातीला व्यवस्थित पाहिजे.
हम्म.
भरपूर शेणखत सगळ्यात महत्वाचं, भरपूर शेणखत बागाला ठेवणं आवश्यक आहे.
हम्म. आता आपण एका वर्षाचा जसं बाग लावला, बाग लावल्यानंतर त्या झाडाला आपण एका एकरामध्ये दहा टाळ्या शेणखत त्या तासानं बरोबर टाकायचं का असं?
हा, आता ज्यावेळेस आपण मशागत करतो, समजा छाटणी केली, मशागत केली की दोन्ही झाडाच्या म्हणजे झाडाच्या दोन्ही साईडनं थोडीशी चर मारून घ्यायची नॉर्मली, आणि त्या चरमध्ये दोन्ही साईडनी शेणखत टाकून घ्यायचं.
हम्म. हम्म. हो, नॉर्मल. हा, बरोबर
त्याच्यावर थोडा थोडा रासायनिक खताचा बेसल डोस टाकायचा.
बरोबर.
त्या बेसल डोसमध्ये आपण अठराशे चाळीस एम ओ पी,
दहा हम्म, कोणतं पण झिरो सेहेचाळीस हे वीस वीस झिरो तेरा किंवा कोणतं बी मिश्र खत टाकायचं.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर हा मिश्र खतं टाकायची.
हम्म.
त्याच्यामध्ये लिंबोळी पेंड टाकणं समजा आवश्यक आहे, सेकंडरी.
हम्म. हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीचा बेसल डोस टाकून शेणखतावर,
खत टाकताना मिश्र खत टाकायची आवश्यकता आहे, मिसळयुक्त खत.
हो शेणखत टाकताना समजा सुपर फॉस्फेट वगैरे टाकायचं, सर्व मिसळून टाकायचे एकत्र आणि त्या शेणखतावर पसरून द्यायचे खत आणि त्याच्यावर मातीचा थर करून घ्यायचा, म्हणजे भर करून घ्यायची, दोन्ही साईडने बेड करायचा आणि ड्रीप लॅटरल त्याच्यावर दोन्ही साईडने हातरून घ्यायची.
हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अशा पद्धतीने नियोजन केलं तर ते अतिशय सशक्त झाड बनतं आपलं.
हम्म, हम्म.
आणि ज्यावेळेस आपला माल फोम लावण्याच्या स्टेजमध्ये येईल त्यावेळेस त्याला औषध फवारणी सुद्धा आवश्यक असते.
हम्म.
म्हणजे सुरुवातीपासूनच दहा ते पंधरा दिवसाला एक बुरशीनाशक एक कीटकनाशक असं कंटिन्युअस ठेवायचं दहा ते पंधरा दिवसाला.
कंटिन्यू करतो.
म्हणजे आता जे हा फुल लागल्यापासून
दहा पंधरा दिवसाला माल लागला, जसा फुल लागलं, फुल लागलं तेव्हापासून फोम लावेपर्यंत दहा पंधरा दिवसाला एक म्हणजे एक बुरशीनाशक आणि ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, ठीक.
एक कीटकनाशक एक बुरशीनाशक, साधं साधं असलं तरी चालेल, समजा रोगर क्लोरो या गटातलं एखादं एम पंचेचाळीस वगैरे असं कुठलंही बुरशीनाशक घ्यायचं.
हो ना, हो ना, आलं लक्षात. हम्म.
आणि त्यामुळं काय होतं तर मालाची जी चकाकी आहे ती टिकून राहते.
हम्म, हम्म.
आणि पेरू बागेमध्ये मिलीबगचा एक अ, आणखी अ, मिलीबग एक असा अ, जास्त म्हणजे इम्पॅक्ट करणारा आपल्या भावावर किंवा जे होणारे पैसे आहेत ते किंवा क्वालिटी डाऊन करण्यासाठी अ, जो घटक आहे तो मिलीबग एक अ, कीड आहे.
हम्म. हम्म.
तर त्या मिलीबगच्या नियंत्रणासाठी सुद्धा अ, सुरुवातीपासूनच दहा दहा दिवसाला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक असं कॉम्बिनेशन ठेवायचं. आणि ज्यावेळेस आपण फोम लावतोय, फोम लावण्याच्या अगोदर दोन तीन फवारण्या करून घ्यायच्या एक दोन दोन दिवसाच्या फरकानं आणि फोम लावून घ्यायचं. फोम लावल्यानंतर त्याला फवारणी वगैरे लागत नाही. फोम लावल्यानंतर जे लागतं ते लिक्विड खतं लागतात.
हम्म, हम्म.
मग अ, त्याच्यामध्ये फुगवणीसाठी समजा झिरो बावन्न चौतीस, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस, झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस, त्यानंतर झिरो साठ वीस, त्याच्यानंतर अ, आणखी म्हणजे अ, युरियाचं प्रमाण नसणारी खतं जास्त करून सोडायची.
हम्म. हे ड्रीप मार्फतच सोडायचे.
तेरा झिरो पंचेचाळीस सुद्धा चालू शकतं समजा जर शेंडा स्टॉप झालेला असेल तर.
हम्म.
म्हणजे अशी खतं वापरली की ते माल फुगल्या जातो.
हम्म.
आणि फोम लावण्या लावल्यापासून बरोबर पन्नासव्या दिवशी जेवढा खर्च झालेला आहे आपला वार्षिक तेवढा पन्नासव्या दिवशी रिटर्न येतो शेतकऱ्याच्या हातात.
हम्म. हम्म.
त्यामुळं शेतकऱ्यामध्ये असं एक भीतीचं वातावरण आहे की फोमचा खर्च खूप जास्त आहे. आता तुम्ही सुद्धा म्हणजे तुमच्या बोलण्यावरून असं जाणवलं की हा जो फोम नेटचा खर्च आहे समजा तो सगळ्यात अं, मोठा आहे असं तुम्ही सांगितलं.
हा. हो. हम्म. मोठा खर्च. हम्म.
तर मग तो खर्च फक्त आपल्याला पन्नासच दिवसासाठी करायचा आहे. म्हणजे खर्च जो ऍडजस्टमेंट करायचा पन्नास दिवसामध्ये तुम्ही जेवढा केलेला खर्च आहे तेवढा तुमच्या हातात रिटर्न येणार आहे.
हम्म. हम्म.
आता तुम्ही तिथं शेतकरी मित्राबरोबर सुद्धा चर्चा केली, त्यांनी सांगितलं असेल तुम्हाला.
हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीनं जर व्यवस्थित व्यवस्थापन आपण चांगलं केलं तर शंभर टक्के आपली पेरू शेती यशस्वी होऊ शकते.
हम्म.
आता सर तुम्ही सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी आता येता येता तुम्ही बागा बघितल्या, बागा कशा वाटल्या आमच्या?
खूप छान वाटलं.
आता ही आपली सुद्धा बाग आहे, सहा आठ वर्षाचं झाड आहे हे. आता कुठं पिवळटपणा किंवा काय जाणवलं का?
नाही, कुठेच नाही, कुठेच नाही.
कुठंच नाही.
आणि आता नवीन डेव्हलप केलेली, तुम्ही आल्या आल्याच विचारलं की बाग किती व- वर्षाची आहे आपली ती?
हा, समोर आहे.
हा, तर आता तिचं वय तुम्ही व्हिडिओ सुद्धा आपण टाकलेले, त्याचे वारंवार अपडेट दिलेली.
साडेसहा महिने.
फक्त सहा साडेसहा महिन्याच्या वयाचीच बाग आहे आता ती. तर सहा महिन्यात असं एवढं मस्त झाड डेव्हलप होतंय हे म्हणजे
आम्हाला वाटलं एक वर्षाचं आहे का ते, येतानाच आम्ही विचार केला.
असं म्हणजे ह्या झाडाला तैवान पिंक व्हरायटीला सर्वात जास्त वाढ चांगली आहे. आणि ह्या तैवान पिंक व्हरायटीचं असं वैशिष्ट्य आहे की तुम्ही वर्षभरात कधीही छाटणी करा, हिला माल येतो. इतर व्हरायट्यांना तैवान पिंक व्हरायटीसारखा कधीही छाटणी केली आणि कधीही बाजारात यायचं म्हणलं तर जमत नाही. त्यामुळं ही ही जी व्हरायटी ही सर्वात जास्त चालते मार्केटमध्ये. तर अशा पद्धतीने आपण जर व्यवस्थित पेरू शेतीचं नियोजन केलं तर शंभर टक्के यशस्वी होऊ शकतो. सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.